नमस्कार, मी जया पाटील. दुपारच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. हिंगोलीत नायलॉन मांजाची विक्री, दोघांवर गुन्हा दाखल. जानेवारी महिन्यात मकर संक्रांत आल्यामुळे सध्या हिंगोली शहरात अनेक ठिकाणी पतंग उडवण्याकरिता नायलॉन मांजाची विक्री केली जात आहे. हा नायलॉन मांजा नागरिकांसाठी जीवघेणा ठरत असल्याने स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने वेगवेगळ्या ठिकाणी छापे मारून दोन विक्रेत्यांवर गुन्हे दाखल केले आहेत. हिंगोली शहरातील महावीर स्तंभापासून काही अंतरावर असलेल्या मेडिकल लाईनमध्ये आयुष जगदीश मांजा विक्रीतून आदेशाचे उल्लंघन स्थानिक गुन्हे शाखा व शहर पोलिसांची कामगिरी. साहू हा नायलॉन मांजाची विक्री करत असताना नऊ डिसेंबरला सायंकाळी चारच्या सुमारास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मारलेल्या छाप्यात पाच हजार चारशे रुपयाचा मोनोफिल गोल्ड व हिरोप्लस कंपनीचे एकूण नऊ बंडल जप्त करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे शिवराजनगर भागात हिंगोली शहर ठाण्यातील धनंजय क्षीरसागर यांच्यासह पोलिसांनी मारलेल्या छाप्यात महेश विष्णू चक्रवार राहणार गाडीपुरा हिंगोली यांच्याकडून पंधरा हजार रुपयाचे दहा मांजाचे नायलॉनचे बंडल जप्त करण्यात आले आहे. सदर मांजा विक्री करण्याकरिता नेत असताना मिळून आल्याने हिंगोली शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ग्रामप्रभा ट्वेंटी फोर न्यूजसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी चंदू इंगोले.